आयुष्याच्या वाटेवर स्त्री कितीही हरली खचली तरी ती हिंमत हारत नाही. शून्यातून आपलं जग परत निर्माण करण्याची हिंमत ठेवते. हीच हिंमत तिला आयुष्य जगण्याची प्रेरणा देते. आता थोडं स्वतःसाठी जगायचं आहे. खूप निभावली नाती, खूप सांभाळली दुसऱ्यांची मनं, तरीही मीच चुकीची ठरले. तर आता सगळं सोडून स्वतःला वेळ द्यायचा आहे आणि स्वतःसाठी जगायचं आहे. नाती दाखवायची नसतात तर निभावायची असतात. सुंदरता मनाची असावी, चेहऱ्याची नाही. कारण मनाची सुंदरता एखाद्या व्यक्तीचं आयुष्य सुंदर बनवते. आता तूच प्रेमात पाडले ना मला, मग आता तूच सांभाळ मला. आवडत्या व्यक्तीचा जवळ असणं पुरेसं असतं. जिथं सोडून जाण्याची भीती असते तिथं मिळवण्याची जिद्द पण जास्त हवी. प्रेमात चॉकलेटची गरज काय? कारण नातं टिकवण्यासाठी चॉकलेटच्या गोडीपेक्षा प्रेमातली गोडी जास्त महत्त्वाची असते. आवडत्या व्यक्तीचा नुसता विचार जरी मनात आला तरी चेहरा मोगऱ्यासारखा फुलतो. नशीबही हरायला तयार आहे, फक्त तुमची मानसिकता जिंकण्याची हवी. जवळच्या व्यक्तीनं दिलेली वस्तू मनाच्या खूप जवळची असते. एकमेकांच्या सुखासाठी घेतलेली माघार म्हणजे हार नसते, तर ती हारलेल्या मनाची जीत असते. एकमेकांवर जडलेली प्रीत असते. आयुष्यात काही ठेच अशी लागते त्याच्या वेदना मुक्या असतात, व्यक्तही होत नाहीत आणि सहनही होत नाहीत. सगळंच मिळत नाही आयुष्यात, काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात. परिस्थिती वाईट पण येईल तरीही जोडीदार नेहमी साथ देणारा पाहिजे, ज्यांना आयुष्याचा प्रवास खूप छान होतो. आवड सोबत असली की आयुष्यही खूप आवडायला लागतं, जसं की तू आणि मी. तुझ्यावर मनापासून प्रेम करण्याचं कारण म्हणजे तुझं मला सगळ्यांपेक्षा जास्त समजून घेणं. तुझा तो कानातला झुमकाही माझा व्हायला तयार होता, तुझी ती नाकातली नथही माझी व्हायला तयार होती. तुझं ते हसणं जणू माझ्यासाठीच होतं, मात्र ते नशिबाला मात्र जुमानत नव्हतं. मन आणि मनाच्या भावना कितीही कैद करून ठेवल्या तरी ज्याच्या हृदयात खरंच आपण असतो त्याला मात्र मन आणि भावना दोन्हीही अगदी सहज समजतात. योग्य व्यक्ती आयुष्यात उशिरा येते, पण प्रेमाचा खरा अर्थ समजावून सांगते. प्रत्येक नात्याचा अर्थ हा फक्त स्वार्थ आहे. जोडीदारात जर प्रामाणिक नसेल तर स्त्रीला घरात कितीही सुखसुविधा असू द्या, तिला सोन्याचा घासही विषसमान भासतो. तुझ्या आनंदासाठी मी तुला सोडायलाही तयार आहे, फक्त तू एकदा बोल. निखळ हसणाऱ्या चेहऱ्याला सौंदर्याची गरज कधीच नसते. सहनशीलतेच्या पलीकडं गेलं की माणूस शांत होत जातो.
सुंदरतेवर गर्व असण्यापेक्षा संस्कारावर अभिमान असावा. एखाद्या व्यक्तीला एवढा पण त्रास देऊ नये की त्रास हा शब्द ऐकला की पहिला त्या व्यक्तीचा चेहरा समोर येईल. जातो म्हणताना दिलेल्या मिठीत अख्खी भेट सामावलेली असते. मन इतकंही हळवं नसावं की कुणीही यावं आणि दुखवून जावं. जोडीदारानं सुखात दिलेल्या साथीपेक्षा दुःखात दिलेली साथ जास्त महत्त्वाची असते. खळखळून हसणारी व्यक्ती आनंदात असेलच असं नाही. कित्येकदा ती अंधारात घुटमळत रडलेली असते. कधीकधी आवडणारी लोकं जास्तच भाव खातात.